Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
विश्वकर्मा माय पांचाळ सहाय्यक मंडळ जळगाव या संस्थेच्या कार्यभारासंबंधित किंवा कारभारासंबंधीमध्ये ज्या दोन महिन्यापासून ज्या सोशल मीडियावरती आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती ज्या तक्रारी आणि काही लोकांच्या प्रतिक्रिया येऊन राहिलेल्या आहेत, त्या संदर्भामध्ये ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. आणि आताच आम्हाला या एक दिवसामध्ये दोन दिवसापूर्वीच असं कळालं की संबंधित एक पत्रकार म्हणून श्री प्रमोद राजेंद्र रुले आहेत, यांनी या संदर्भ या मंडळाच्या कार्य कारभारासंबंधी आमरण उपोषण असे आरंभले आहे. या बाबतीमध्ये मंडळाला कुठलीही कल्पना नव्हती, परंतु आज त्या आम्ही जो हे बघितला तर सोशल मीडियावरती जो संदेश बघितला त्या संदेशाच्या आधारावरती ही पत्रकार परिषद या मंडळाचे अध्यक्ष व सेक्रेटरी यांनी सुचवल्यानुसार या ही पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. श्री अरुण वामन जाधव हे आपल्याला या मंडळाच्या कारभारासंबंधी थोडक्यात माहिती देतील.
एकोणीसशे चौसष्ट पासून विश्वकर्मा पांचाळ सहाय्यक मंडळ हे स्थापन झालेलं आहे आणि तिथे मी दोन हजार दहापासून अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. दोन हजार वीस पर्यंत तिथे असा कोणताही पत्रकार नव्हता. दोन हजार वीस नंतर तिथे अध्यक्ष म्हणून निलेश सोनवणेला उपाध्यक्ष म्हणून नेमण्यात आलं आणि त्याच्यानंतर ही प्रतिक्रिया सुरू झाली. त्यांनी तोंडाने उपाध्य आपल्या त्याला उपाध्यक्षपद दिलेलं आहे आणि त्यांनी तोंडाने अध्यक्षपद मागलेलं आहे. तो म्हणतो मला इथलं अध्यक्षपद पाहिजे, अशी वेळोवेळी तक्रार करत होता तो. आणि त्यांनी ही तक्रार धर्मदायकडे सुद्धा दिलेली आहे.
कोणी?
प्रमोद लुले, आपल्या निलेश सोनवणे, निलेश सोनवणे.
या ठिकाणी आरोप करण्यात आला आहे की आपल्या जो मंडळ कार्यालय बांधलंय, हॉल आहे, त्याची कुठलीही परवानगी नाही महापालिकेला.
बांधकामासंदर्भामध्ये एकोणीसशे बासष्ट साली या मंडळाने बांधकाम परवानगी घेतलेली होती व त्यानुसार बांधकाम त्या जागेवरती पंधरा बाय दहा बाय अकराची खोली, नंतर दहा बाय सतरा बाय वीसचा हॉल, असे बांधकाम यापूर्वी केलेले होते आणि त्या पद्धतीने नगरपालिकेच्या वेळोवेळी त्यांनी करस्पॉन्डन्स करून हे सर्टिफिकेट मिळवलेले होते. त्या अनुषंगाने या बिल्डिंगचं रिन्युएशन करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अर्ज दिला असता त्यावेळेला तो अर्ज फेटाळला गेलेला होता आणि त्या अर्ज फेटाळला गेल्यानंतर कोरोनाचा पिरियड चालू झाला. कोरोनाचा पिरियड चालू झाल्यानंतर तिथे ऑफलाईन एक आम्ही प्रपोजल तयार केलं होतं बांधकाम सुरू करण्यापूर्वी की बुवा जुन्यातून नवीन करायचं आणि न काही हे, परंतु नंतर संकल्पना अशी आली की आपण आर सी सी हॉलच बांधायचा. त्या दृष्टिकोनातून आम्ही नाही का कोरोना काळ संपल्यानंतर आम्ही तिथे ऑफलाईन म्हणून एक अर्ज सादर केला, नकाशे सादर केले, पण तो नकाशे सुद्धा तिथे गहाळ झाले. नंतर मग ऑनलाईन तिथे प्रक्रिया सुरू झाली. ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाल्यानंतर तिथे सर्व्हर वगैरे डाऊन असा प्रकार घडला, दोन तीन महिने त्याच्यात निघून गेले. नंतर मग पुन्हा प्रपोजल तयार करण्याच्या याच्यामध्ये आम्ही ते प्रपोजल तयार केलं आणि ते प्रपोजल तयार केल्यानंतर नवीन बांधकामाच्या परवानगीसाठी संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता करून आम्हा आम्हाला आम्ही त्या कागदपत्रांची पूर्तता करून तिथे सबमिशन केलेलं आहे आणि दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी या प्रपो या प्रपोजलच्या छाननीपोटी जी रक्कम भरायची असते ती रक्कम भरून ती छाननी प्रक्रिया पूर्ण होऊन बांधकाम परवानगी मिळण्याची प्रक्रिया होईल.
परवानगी बांधकाम झाल्यानंतर मिळाली का? परवानगी जी आहे ती बांधकाम पूर्ण झाल्यानंतर मिळाली.
बांधकाम म्हणजे ते अंडर प्रोसेस आहेच ना, अंडर प्रोसेस बांधकाम परवानगी पण होती आणि बांधकाम पण सुरू केलेलं होतं.
आपण इंजिनियर आहात, सोबत वकील साहेब आहेत.
हो,
कोणतंही काम करताना आधी परवानगी घेतल्याच्या नंतर आपण ते काम सुरुवात करू शकतो.
गंमत कशी माहिती आहे का की पूर्वीचं जे पूर्वीचं जे बांधकाम होतं त्याच प्लिंथला आणि त्याच इमारत रेषेला अनुसरून आपण बांधकाम सुरू केलेलं आहे.
नाही
त्याच्यात कुठल्याही नवीन नियमाची तरतूद किंवा जुन्या नियमांचा भंग असा कुठेही केलेला
नाही पण महानगरपालिकेचा नियम असा आहे की जर तुम्हाला रिनोव्हेशन पण जर करायचं असेल, म्हणजे आधीचा जो तुमचा प्लॅन असेल, दुसऱ्या प्लॅनमध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील, म्हणजे इव्हन एक रूम जरी असली.
हो ना. तर ते ठीक आहे, पण त्याच्या आता त्याच्याकरता जर का ते काही त्याचे जर काही आपल्याला काही असेसमेंट जर आली तर ती असेसमेंट हे भरेल, मंडळ भरू शकेल.
प्रमोद राजेंद्र रुले हे पत्रकार आहेत, आमच्या समाजाचे सब सदस्य पण आहेत बॉडीचे, आणि त्यांनी जो काही आज आमर आमरण उपोषण केलेलं आहे त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत, काही आरोप आहेत, ते आरोप खोटे आहेत. त्यांनी जे काही मागण्या केलेल्या आहेत त्या रास्त आहेत, मात्र त्याच्या विरोधात त्यांच्यासोबत जे बसलेले निलेश सोनवणे जे आहेत त्यांनी तक्रारी अर्ज दिलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे प्रमोद रुलेने पण देऊ शक दिलेले असतील. त्या तक्रारी अर्ज जो म्हणजे तक्रारी अर्ज न्यायालयात प्रविष्ट आहे, न्यायप्रविष्ट आहे, त्याचं जोपर्यंत ती चौकशी पूर्ण हो होत नाही तोपर्यंत निवडणूक लावता येणार नाही, नवीन कार्यकारिणी जाहीर करता येणार नाही.
त्यांचा आरोप आहे तुमचं जे मंडळाचं जे बांधकाम आहे त्याची महानगरपालिकेकडून कुठलीही परवानगी घेतलेली नाही.
बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण आधी एकोणीसशे पासष्टमध्ये परवानगी घेण्यात आली होती. रिनि रिनोव्हेशनची परवानगी जी आहे ती प्लॅन वगैरे ह्या प्रोसेसिंगमध्ये असताना परवानगी घेण्यात आलेली नाही, पण बांधकाम अजूनही चालू आहे.
आता जे बांधकाम झालं तिथं
हो, जे नगरपालिका दंड करेल तो दंड भरण्यास आम्ही तयार राहू.
दुसरा त्यांचा आरोप असा आहे की बारा बाराशे रुपये जे तुम्ही सभासदांकडनं घेतात, अठ्ठावीस लाख ब्याऐंशी हजार, त्यामध्ये तुम्ही घोळ केलेला आहे बॉडीने, असा त्यांचा आरोप आहे.
हे म्हणणं खोटं आहे.
आणि परस्पर बँकेतून पैसे काढलेले आहेत.
हे म्हणणं खोटं आहे.
तसे पुरावे आहेत का तुमच्याकडे?
पुरावे आहेत का तुमच्याकडे?
आम्ही देण्यास तयार आहे. ऑडिट रिपोर्ट आहे त्या संबंधाचा. राहिला प्रश्न बाराशे रुपये सदस्य फीचा, तर ती त्यांनी स्वतःच्या संमतीने भरलेली आहे, तसं ठरावावर त्यांनी सह्या केलेली आहे.
तुमचं जे मंडळाचं ते आहे त्या ठिकाणी तुम्ही कुलूप लावलेलं आहे आत्ताच्या याच्यामध्ये का असं?
त्याचं कारण असं आहे की चौदा आणि दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीसपासून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या तसेच सामाजिक समाजाचे जे काही सोशल मीडियावर व्हॉट्सअपवर जे काही ग्रुप्स आहेत त्याच्यावर मेसेजिंग टाकण्यात आले. प्रत्यक्ष अध्यक्षांना भेटून आणि सेक्रे सचिवांना भेटून धमक्या देण्यात आलेले की आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही संस्थेचं कार्यालयाचे दरवाजे तोडू. त्या संबंधाचे सुद्धा जे काही त्यांचे परिपत्रक आहे ते आहे, आम्ही ते देण्यास तयार आहे.
त्यांचा आणखी एक आरोप त्यांचा आणखी एक आरोप आहे, जे तुमचं आता मंडळ आहे, जे तुमची बॉडी आहे, त्या बॉडीमध्ये सर्व घराणेशाही आहे. गेल्या दहा वर्षापासून कुठलेही अध्यक्ष बदलला नाही आणि कुठलंही मंडळ या ठिकाणी तुमची बॉडी ऐकून घ्यायला तयार नाही.
आणि भोंगळ कारभार चाललेला आहे.
भोंगळा कारभार आहे त्या ठिकाणी.
हे बा, जे काही आरोप आहे ते निव्वळ खोटे आहे. दहा वर्षापासून जरी एकच अध्यक्ष असला, हे म्हणणं जरी खरं असलं तरी त्याच्यामध्ये म्हणजे कोणाचीच मागणी नव्हती अध्यक्षपदासाठी यायची, त्यामुळे ते सतत बहुमताने तीन तीन वर्षांना ते एक्सटेंड होत गेलं, वाढत गेलं. आणि राहिला प्रश्न असं की घराणेशाही, तर कायद्यामध्ये असं काही नाही की एकाच घरातले व्यक्ती असावे. अध्यक्ष जे आहे ते जाधव आहे, सचिव जे आहे ते रुले आहेत आणि सदस्य जे आहेत ते पण प्रमोद रुले सुद्धा हे रुलेच आहेत ना,
मग रुले सचिव आहेत का का सदस्य आहेत?
सचिव आहेत,
आणि कोणते
प्रमोद रुले
सदस्य सभासद आहे ना.
सभासद आहे.
सभासद आहे.
हा ठीक आहे.
अच्छा. दुसरा त्यांचा असा आरोप आहे, जे तुम्ही आता मंडळाचा हॉल बनवला आहे त्या ठिकाणी तुम्ही जे भाड्याने देतात तर कोणाला बावीसशे, ओळखीवाल्या कोणाला बत्तीसशे, असं पण तुम्ही घोटाळा करता.
आता घोटाळ्याचं हां नाही नाही चुकीचं आहे.
समाजातील लग्न लग्न वगैरे राहिले तर तिथे अकरा अकरा हजार.
तर त्याचंही ऑडिट आहे, त्याचाही जमा खर्च घेतलेला आहे. ही धर्मदायी संस्था आहे आणि कोणाच्याही खाजगी वैयक्तिक कामासाठी तो पैशाचा वापर केला जात नाही.
नंदिनी.
मी पांचाळ सहाय्यक मंडळाचा सचिव. सुमारे आमची जी मागची सभा झाली दहा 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 रोजी, त्या दिवशी त्या रोजी मला सर्वसाधारण सभेमध्ये अरुण जाधव वामन हे अध्यक्ष झाले. नंतर मला सेक्रेटरी म्हणून नेमण्यात आलं. त्यावेळी मी सेवानिवृत्त होतो. मंडळाची परिस्थिती अशी होती साहेब, त्या ठिकाणी आमचे जे पूर्वज आहेत, सविस्तर सांगतो, थोडक्यात सांगतो साहेब बरं का. आमचे जे विश्वस्त होते पूर्वीचे, त्यांनी ही जागा बखळ जागा मंडळासाठी शंभर बाय पन पन्नासची अशी बारा सहा एकसष्ट रोजी खरेदी केलेली आहे. त्या ठिकाणी बखळ जागा होती, काही वस्ती वगैरे काही नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आमच्या विश्वकर्मा समाज बांधवाकडून त्यांनी कोणी दोन रुपये दिले, कोणी चार रुपये दिले, कोणी चार आणे दिले, कोणी आठ आणे दिले. या पद्धतीनं निधी गोळा केला त्या वर्षी वर्षात आणि त्या ठिकाणी एक झोपडं तयार केलं तिथे बसायला. परंतु त्यानंतर जशी जशी परिस्थिती सुधरत गेली, त्यानंतर आमच्या इथे दोन आम्ही सामूहिक विवाह घेतले. सामुदायिक विवाहामध्ये आम्हाला जो रक्कम सुटली जवळजवळ एका सामूहिक विवाहाचा मला जवळजवळ दोन ते अडीच रुपये दोन ते अडीच लाख रुपये सुटले. दुसरा सामूहिक विवाह बारामध्ये घेतला, त्याच्यामध्ये दोन ते अडीच लाख सुटले. असे पाच ते सहा लाख रुपये आमच्याजवळ जमा झाले. तो निधी आम्ही आमच्या विश्वकर्मा पांचाळ सहाय्यक मंडळाच्या किर्दीमध्ये जमा केला. तो निधी आणि आम्ही समाजामध्ये फिरून आमचे पाच सहा जे सहकारी होते त्यांच्यामार्फत फिरून अध्यक्ष, मी, सेक्रेटरी, इतर आमचे समाज बांधव यांनी मिळून इथे निधी गोळा केला. तो जवळजवळ आठ ते नऊ लाख रुपये झाला. तो निधी आम्ही खर्च न करता आम्ही तो बँकेत फिक्स डिपॉझिटमध्ये टाकला आणि त्याचे नऊचे जवळजवळ अकरा साडे अकरा लाख रुपये तयार झाले. हा निधी जो होता गोळा केलेला, या निधी नुसता फिक्स डिपॉझिटमध्ये पडून होता. त्या निधीचं काय नियोजन करावं हा मंडळापुढे, सर्व कार्यकारिणीपुढे आणि समाजापुढे हा विषय ठेवला. तर त्यांनी सांगला हा असा ठेवला तर हा खर्च होऊन जाईल. जोपर्यंत विश्वासू कार्यकारिणी आहे इथे तोपर्यंत हा निधी टिकेल, यानंतर हा निधी टिकणार नाही. असे बऱ्याचशा मंडळं उद्ध्वस्त झालेले आहे. सत्य परिस्थिती आहे सर. तर त्या लोकांनी आम्ही असं प्रपोजल केलं आहे की बा हा निधी जो आहे आता आपण समाजाकडून परत पैसे गोळा करू. असे जवळ बारा ते साडेबारा तेरा लाख रुपये गोळा झाले. आणि त्या ठिकाणी आमच्या पूर्वजांनी या ठिकाणी पन्नास बाय शंभरच्या जागेमध्ये एक छोटा हाल आणि चार खोल्यांचा बिल्डिंग प्लॅन नगरपालिकेकडून पूर्वी मंजूर करून घेतला होता. तर त्या ठिकाणी कच्च्या लोड शेडिंगचं म्हणजे लोड बेरिंगचं काय म्हणतात त्याला, लोड बेरिंगचं हॉल आणि चार खोल्या तिथे अस्तित्वात बांधल्या होत्या. परंतु त्या ठिकाणी आम्ही विद्यार्थी जे ठेवले होते ते विद्यार्थी त्या त्या ठिकाणी राहून त्यांचा विकास करावा. मंडळाचं एकच ध्येय होतं, गरीब विद्यार्थ्यांची सोय व्हायला पाहिजे, गरीब विद्यार्थ्यांना इथे शिक्षण घ्यायला पाहिजे. त्या पद्धतीने यापूर्वीच्या आमच्या पूर्वजांनी इथे आमच्या बोर्डिंगमध्ये राहून त्या छोट्याशा याच्यामध्ये दोन चार इंजिनियर आम्ही तयार केले आणि ते कार्यरत होते. या पद्धतीने असा विकास व्हावा, गरीब विद्यार्थी इथे राहावे हा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही तिथे भव्य असं एक हॉल करावा अशी आमची संकल्पना होती. त्या दृष्टीने ते ओरिजिनल प्लॅन जो मंजूर होता त्याच प्लॅनवर आम्ही बांधकाम सुरू केलं आणि हा निधी जवळजवळ खर्च केला. तर त्या निधीच्या अभावी आता आमच्याकडे याचा विस्तीर्ण वाढ झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी एक सत्तर बाय तीसचा हॉल असा तयार केलेला आहे आणि तिथे आम्ही एक हॉल केला आहे प्रशस्त. आणि त्याच्यानंतर वरचं दुसऱ्या मजल्याचं बांधकाम ते सुद्धा आम्ही प्रगतीत आहे म्हटलं तरी हरकत नाही, ते असं केलेलं आहे. आणि हा जो वाद इथेच होता, जे दोन तीन वाद होते जे आम्हाला नेहमी सतत होते की बा या ठिकाणी जे पूर्वीचं ट्रस्टी मंडळ होतं, चॅरिटी कमिशनरकडून पुण्याहून आम्हाला चौसष्ट सालामध्ये मंजुरी मिळाली. त्याचा रजिस्टर नंबर ही एकशे एक्क्याऐंशी आहे आणि तीस सहा चौसष्टला हे मंडळ रजिस्टर झालेलं आहे आणि त्याचा नंबर आमच्याकडे आहे. त्या दृष्टिकोनातून या मंडळाचा कार्यभार जो होता, एक चेंज रिपोर्टचा याच्यामध्ये मोठा इश्यू आहे. तो इश्यू मी सेक्रेटरी असताना सुद्धा मी नुकताच सेवानिवृत्त होऊन तिथे सेक्रेटरी झालो होतो. चेंज रिपोर्ट काय असतो हे मला सुद्धा काही तेवढी कल्पना नव्हती. त्यामुळे पुढे चौसष्ट सालापासून जेवढेही सेक्रेटरी झाले किंवा जेवढे अध्यक्ष झाले किंवा जेवढे उपाध्यक्ष किंवा कार्यकारी मंडळ झालं, त्यांच्याही बाब लक्षात आली नाही की चेंज रिपोर्ट करावा लागतो. तर ही बाब ज्यावेळी लक्षात आली त्यावेळी आम्ही चेंज रिपोर्टच्या तयारीला लागलो आणि बहुतेक तो चेंज रिपोर्ट धर्मदाय आयुक्ताकडे आम्ही सर्व कागदपत्र सादर केलेले आहे आणि त्याचा निकाल बहुतेक लागेल. आता सरकारी कामामध्ये थोडीफार दिरंगाई होते हे आम्हाला मान्य आहे. तर त्या ठिकाणी ट्रस्टी मंडळ जे आहे आज तसं पाहिलं तर जुन्या याच्यावर ट्रस्टीचे जे नाव आहे परिशिष्ट अ मध्ये दोनशे ई एकशे एक्क्याऐंशीच्या परिशिष्ट अ मध्ये जे नाव आहे ते नावात ते सर्व सतरा जे ट्रस्टी होते ते संपूर्ण मयत झालेले आहे. त्या मयताचे दाखले गोळा करणे हल्ली लाडक्या लेकचं काम चालू होतं. त्या लाडक्या लेकच्यामध्ये यांचे मयताचे दाखले गोळा करण्याला आम्हाला जवळ एक दीड महिना लागला. नगरपालिकेत आमचा नंबरच लागत नव्हता तिथे. पहिला अर्ज आला की लाडक्या लेकच्या नंतर बाकीच्या लोकांचा. असे आम्ही ते दाखले गोळा केले. ते दाखले देऊन बाकीचे जे प्रोसिजर असतं धर्मदाय आयुक्ताचं ते प्रोसिजर पूर्ण करून आम्ही तिथे दिलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून हा एक इश्यू आमचा झालेला आहे.